हाय हॅलो नमस्कार, मी महाराष्ट्राची लेक पूनम. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर माझ्या चॅनलवरती नवीन असाल ताई आणि दादांनो तर लाईक, कमेंट आणि विशेष करून सबस्क्राईब करा आणि तिथं बेल आयकॉन ऑल करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पडेल आणि तुम्ही माझे व्हिडिओ लवकरात लवकर बघू शकतात. आणि तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची मला खूप गरज आहे, कारण माझा चॅनल लवकर ग्रो होईल, ह्याच हीच मला मदत करा. तर चला, आज मी बनवणार आहे काहीतरी मेनू. मेनू असा आहे तर मी बनवणार आहे आज इडली आणि सांबर. तर माझे मिस्टर मला माझ्या कामामध्ये मदत करतात हे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे मी. तर चला, माझे मिस्टर मला काय कामामध्ये मदत करतात हे तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ स्क्रिप्ट न करता पूर्ण बघा. तर चला, इथे बघा आमची चाललेली आहे आज इडली आणि सांबर करण्याची तयारी. तर आमचे हे मला मदत करू लागतात ते इडली सांबर बनवण्यासाठी. आणि इकडे ह्यांनी काल बाजारामधून आणलेली आहे बरीचशी अशी तरकारी. आता आम्ही ह्याला तरकारीच म्हणतो. तसं छानसा गावरान शेवगा आणलेला आहे, छान अशी काटेरी वांगी आणलेली आहेत. ह्या वांग्याला म्हणतात अजय अंकुर वांग. तो खूप काटे असतात ह्या वांग्याला. आणि तिथं आणलेली आहे ताजी ताजी छानशी हिरवी मिरची, बघू शकता तुम्ही. आणि परत आणलेला आहे हा काशीफळ भोपळा. तर याचे मला घारे करायचे आहेत. आणि हे आमचे मन लावून ह्यांना खूप आवडते इडली सांबर. इकडे बघता का हो, थोडंसं बोलता का दोन मिनिटं? ओ ते बघा, ह्यांचं खूप आनंदाने असं काम चाललेलं आहे. नेहमीच मला कामात मदत करतात. का हो तसं का कट करताय शेवगा, खाली करा की.
हम्म.
तर तुम्ही काय मी असं देता बायकांना कामात मदत केली पाहिजे का नाही?
हम्म, केली पाहिजे.
बोला ना, तुम्ही नेहमी करता का नाही?
हा, बायकांना. हा, मी नेहमी करतो.
तर बघा इकडं असा छानसा हा त्यांनी काशीफळ भोपळा आणलेला आहे. ह्याची गाठण सोडता का, दाखवते मी. अहो तसं नका कट करू. आणि हा फ्रीजमध्ये ठेवायला पाहिजे पण ठेवला नाही, तर असा डॅमेजच होता घेताना, आहे व्यवस्थित. तर बा हा ह्याच्या असं मला घाऱ्या करायच्या आहेत, माझ्या मुलांना आवडतात. आणि ही मिरची आहे ती अजिबात तिखट नसते. जेव्हा आपण वरण भात वगैरे करतो तर ही तळायला खूप सुंदर लागते, छान लागते. ही अशी ताजी ताजी मिरची आहे हिरवी.
सगळं आम्हाला गावाकडं खूप ताजं ताजं भेटतं. आणि इकडं अशी सांबर बनवण्याची भोपळाची तयारी चालली. तिकडं कुकरचा आवाज येत असेल तर कुकरवरती मी लावलेला आहे डाळ शिजायला. तर चला आज आजचा मेनू आहे सांबर भात, आहे का नाही हो?
हम्म.
इथे बघू शकता तुम्ही, मी शेवग्याची शेंगा आणि भोपळा एकत्र शिजायला घातलेला आहे कढईमध्ये. आणि ह्या कुकरमध्ये मी मुगाची आणि तुरीची डाळ शिजायला घातलेली आहे सांबारसाठी. तर आता तुरीची डाळ आणि मुगाची डाळ कुकरला शिजलेली असेल फायनली. आता इथं मी हा भोपळा आणि शेवगा अगोदर शिजवून घेते, त्याच्यानंतर ना आपल्याला इडल्या बनवायच्या आहे. तर व्हिडिओ स्किप न करता कंटिन्यू बघायचा आहे. तर इथे बघा आपला तयार आहे इडलीचं पीठ, बघू शकता.
चल मग पुढे चल.
तर आता ह्या भांड्यांमध्ये आता कुकर लावून घेते, भांडे भरून घेते. आता आपण ही छानपैकी इडली भरून घ्यायची आहे, नंतर फायनली तुम्हाला झाल्यावरती मी दाखवते. इकडे इडलीचा कुकर लावलेला आहे मी आणि इकडे डाळीच्या डब्यामध्येच मी ते शेवगा आणि भोपळा ओतलेला आहे. सांबारसाठी मी टोमॅटो, कोथिंबीर आणि असा कांदा कट करून घेतलेला आहे, कढीपत्ता आणि आलू लसूण पेस्ट आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सांबार मसाला. आणि आता जिरं वगैरे त्याच्यानंतर टाकायचं आहे. तर आता आपण अगोदर चालू केलेलं आहे, त्याच्यावरती आता आपण कढई ठेवूया. कढई गरम होऊन द्यायची आहे. आता आपण कढई गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये तेल ओतायचं आहे. तेल घालून झालेलं आहे. त्याच्या अगोदर मध्ये अगोदर कांदा आणि सगळ्यात महत्त्वाचं चिंच दाखवायची राहिली होती माझी ती. तर आता कांदा टाकलेला आहे आपण परतण्यासाठी. छान असा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. छान आपला इथे सोनेरी रंग आलेला आहे कांद्याला, असा छान परतून झालेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आता कढीपत्ता घालायचा आहे. असा कढीपत्ता तडतड भाजला पाहिजे बघा मस्तपैकी. आता याच्यानंतर ना आपण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जिरं घालायचं आहे. तर जिरं पण घातलेलं आहे. आता घालूया आलं लसूण पेस्ट. तसं छान आलं लसूण पेस्ट पण छान तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा घरगुती मसाला आणि सांबर मसाला घालायचा आहे. छान हा पण तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. मसाला एकजीव करून घ्यायचा आहे, म्हणजे की त्याची छान अशी टेस्ट येईल सांबरला.
मस्तपैकी. याच्यानंतर आपल्याला घालायचं आहे ते म्हणजे टोमॅटो. तर मी एक टोमॅटो घातलेला आहे कारण थोडंसं आंबूट सांबर लागलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर आपण चिंच पण घालणार आहोत, कारण जरासं सांबर आंबट खायला खूप टेस्टी लागतं. आणि आता तेलामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि उकळी आल्यावरती पण नंतर आपण वापरणार आहोत. तर छान परतून घेते. आणि सगळं आपलं असं तेलामध्ये एकजीव झालेलं आहे. टोमॅटो, अद्रक लसूण पेस्ट, कोथिंबीर, कढीपत्ता, जिरं आणि सांबर मसाला आणि घरगुती मसाला. तर आता फायनली आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत ते म्हणजे ते म्हणजे हे महत्त्वाचं साहित्य. आ हा हा इतका सुंदर वास येतोय, काय सांगू तुम्हाला. बापरे, सांबर तर आमच्या घरामध्ये सगळ्यांना प्रचंड आवडतं, एकदमच सगळ्यांना, म्हणजे अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना छान असं शिजून द्यायचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्याला हे टाकायचं आहे चिंचेचं पाणी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मीठ. तर चला आता आपला इडलीचा कुकर पण फायनली झालेला आहे बहुतेक. तर बघू शकता कशा सुंदर अशा इडल्या झालेल्या आहेत आणि इकडं आपला तयार झालेला आहे सांबर होतोय. तर त्याला छान उकळी होऊन द्यायची आहे. एक आता चिंचेचं हे टाकून घेते, नंतर उकळीमध्ये कोथिंबीर घालते आणि मीठ घालते. तर बघा चिंच मी फुलपात्र्यामध्ये अशी भिजत ठेवलेली होती, तर आपण अशी थोडीशी हाताने खुस करायची आहे अशी, म्हणजे त्यांचं जे पाणी निघून जे चिंचुके आहेत तर थोडीशी काळी दिसत असेल तुम्हाला तर ओके. काय झालं होतं, आम्ही तिला मीठ वगैरे लावून ठेवलेलंच नव्हतं, अशाच आणल्या होत्या आणि घरामध्ये ठेवल्या होत्या. तर चला ते झालेलं आहे बऱ्यापैकी पाणी. त्या चिंच अजिबात पडू द्यायची नाही आपल्याला. तर बघा हे चिंचेचं असं पाणी आपण घातलेलं आहे, पूर्ण पाणी घालायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक भाजीला आणि प्रत्येक पदार्थाला चव आणतं ते म्हणजे महत्त्वाचं असं मीठ. ते नसेल तर कितीही भाजीला तुम्ही सामान वापरा, त्याला टेस्ट अजिबात नसणार आहे. तर आपलं मीठ घालून झालेलं आहे. हा खूप महत्त्वाचा मुद्दा असतो मिठाचा.
मिठाशिवाय कोणत्याही पदार्थाला चव नसते, ते बेचवच असतं. तर छान असं सांबर होऊन देऊया. इडलीचा कुकर तयार झालेला आहे, म्हणजे इडल्या आपल्या बनलेल्या आहेत. तर आपण असं खाली ठेवून देऊया, कारण थोड्याशा थंड झाल्यावरती व्यवस्थित निघतात. खूप गरम आहे, भाजते हाताला माझ्या. ते बघू शकता तुम्ही. आता पकडणे तर नाही जमणार आहे बहुतेक, नाही जमत आहे तर हातानेच घेते. अशा तयार झालेल्या आहेत. तर ह्या थंड होऊन द्यावे लागतील आणि मगच आपल्याला त्या काढाव्या लागतील, त्या व्यवस्थित निघतील. सांबारला इकडे उकळी यायला लागलेली आहे. मस्तपैकी आपल्या सांबारला आता छानशी अशी उकळी फुटलेली आहे. तर त्याच्यामध्ये आपण असं उकळीमध्ये कोथिंबीर घालायची आहे. मस्त मस्त असा सुगंध येतोय, छान असा सांबारचा वास येतोय, लय भारी. तर चला, इडली सांबार आपले झालेले आहे.